नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही हिरव्या मुगाची भाजी अशी कधी खाल्लेली आहे का? नसेल खाल्ली तर एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग recipeला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम एक वाटी हिरवे मूग तव्यावरती अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे मी जे मूग वापरलेले आहेत ते आमचे घरचे आहेत, त्याला पावडर वगैरे काही नाही म्हणून मी तसेच भाजत घातलेले आहेत. तुम्ही जर बाहेरचे मूग आणले तर ते आधी धुवून वाळवून घ्या. मूग छान खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मूग जेवढे छान भाजतील तेवढी भाजी छान होते. त्यानंतर पंधरा मिनिटे हे मूग भिजत ठेवायचे आहेत आणि नंतर कुकरमध्ये शिजण्यासाठी घालायचे आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम मी एक ते दीड ग्लास पाणी घालून थोडीशी हळद, धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे मूग कुकरच्या चार ते पाच शिट्या करून शिजून घेणार आहे. हे जे अख्खे मूग आहेत ते शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो म्हणून याच्या शिट्ट्या मध्यम गॅसवरतीच करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडंसं थंड झालं की मी उघडून पाहत आहे मूग शिजले की कसे. इथे मूग शिजून तयार झालेले आहेत. मूग अगदी मऊ झाले पाहिजेत कारण नंतर ते थोडेसे घोटून घ्यायचे आहेत. इथे मी आता वाटणाची तयारी करत आहे. त्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं याचं वाटण तयार करून घेणार आहे. या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचाच वापर केला जातो कारण हिरव्या मुगाचा जो रंग आहे तो हिरवाच आला पाहिजे म्हणून इथे लाल तिखटाचा वापर केलेला नाहीये. आता हे मूग व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने घोटून घ्यायचे आहेत आणि मूग घोटून झाले की यामध्ये चवीनुसार हे मिरचीचं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण घालून झालं की यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि आता हे कूट घातलेलं मुगाचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घोटून यामध्ये हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. ही जी मुगाची भाजी आहे ती थोडीशी पातळसरच असते. याला आमच्या भागामध्ये मुगाचं मेदगं म्हटलं जातं तर काही भागामध्ये याला मुगाचं कढण म्हटलं जातं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचा वापर आधी मूग शिजत घालताना सुद्धा केलेला आहे, त्यामुळे थोडं जपूनच मीठ वापरायचं आहे. आता कढई गॅसवरती ठेवून मी फोडणीची तयारी करून घेत आहे. त्यासाठी सर्वात प्रथम कढईमध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. इथे लसणाचा वापर थोडा जास्त केलेला आहे.
आणि लसूण हा छान खमंग वास येईपर्यंत लालसर परतून घ्यायचा आहे. आम्ही जेव्हा त्र्यंबकेश्वरला गेलो होतो तिथे नील पर्वत म्हणून एका महाराजांचं ठिकाण आहे, मठ आहे. त्या मठामध्ये हे मुगाचं कढण खूप छान बनवलं जातं. आता लसूण छान लालसर झालेला आहे, त्यामध्ये मी हे शिजलेले मुगाचं कढण घालून घेतलेलं आहे आणि आता याला छान उकळी येऊ दिलेली आहे. उकळी येऊन झाली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाली की ही भाजी तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती शिजून घ्यायची आहे, म्हणजेच फोडणीची चव भाजीमध्ये छान उतरते. आता इथे भाजी शिजून तयार झालेली आहे, मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने हे जे मुगाचं कढण आहे किंवा मुगाचं मेदगा आहे ते बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान आणि चवदार लागतं. तुम्हाला अशाच पारंपरिक recipe बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.